नमस्कार, जय हिंद मित्रांनो. आजची अपडेट ही Citrus Royal निवेशकासाठी खूप महत्त्वाची आणि खूप आनंदाची आहे. तरी या अपडेटचे दोन भाग बनवले आहे, कारण सुप्रीम कोर्टाची ऑर्डर ही खूप मोठी असल्यामुळे. सिट्रस वेलफेअर सोसायटीचे आजीव सभासद आणि विश्वस्त अनंत काजारे यांचे सिव्हिल अपील क्र दोन शून्य नऊ सात एक दोन शून्य एक सात यासंदर्भातील कार्यवाही रेकॉर्ड दि सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक तीन शून्य वाजता मा सर्वोच्च न्यायालयात संपन्न झालेल्या चौऱ्याऐंशीव्या आणि दि आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा पूर्णांक तीन शून्य वाजता मा सर्वोच्च न्यायालयात संपन्न झालेल्या पंच्याऐंशीव्या सुनावणीसाठी सिट्रस वेलफेअर सोसायटीतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ मिहिर देसाई, ॲडव्होकेट मृदुल चक्रवर्ती, ॲडव्होकेट राहुल गायकवाड, ॲडव्होकेट चेतन गर्ग, ॲडव्होकेट निकिता अभ्यंकर, ॲडव्होकेट रोहित लोचाव आणि ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड डाय विक्रांत नारायण वासुदेवा गुंतवणूकदारांच्या हिताची बाजू मांडण्याकरिता उपस्थित होते. प्रतिनिधींच्या हिताची बाजू मांडण्याकरिता ॲडव्होकेट भावेश परमार, ॲडव्होकेट श्रुती गोपाल अय्यर, ॲडव्होकेट अंग बजाज आणि ॲडव्होकेट ऑन रेकॉर्ड के आनंद उपस्थित होते. सदर सुनावणीत काउन्सिलचे युक्तिवाद ऐकल्यानंतर मा सर्वोच्च न्यायालयाने खालील आदेश दिले. एसएमसीने आजपर्यंत एकूण एकशे तीन मालमत्ता गुंतवणुकांची विक्री केली आहे. सतरा मालमत्ता गुंतवणुकांची विक्री विविध कारणांनी होऊ शकली नाही, ज्यात लिलावात बोली लावणाऱ्यांचे अपयश स्वारस्य नाहीसे झाले होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सतरा मालमत्ता गुंतवणुकांची विक्री करण्याकरिता एसएमसीला आणखी तीन महिने वाढवून देत आहे. जर या कालावधीत त्या मालमत्ता गुंतवणुकांची विक्री झाली नाही तर सेबीकडून त्या मालमत्ता गुंतवणुकांची विक्री करण्यात येईल. अंदाजे चारशे पस्तीस रुपये एकसष्ट पैसे कोटी रुपये चारशे पस्तीस कोटी एकसष्ट लाख फक्त मालमत्ता गुंतवणुकांची विक्री वसुली व्याजाद्वारे जमा झाले आहे. यामध्ये एक्केचाळीस रुपये नव्याण्णव पैसे कोटी एक्केचाळीस कोटी नव्याण्णव लाख ज्यावर बँका आणि इतर आर्थिक संस्थाचा दावा आहे. तीनशे त्र्याण्णव रुपये बासष्ट कोटी तीनशे त्र्याण्णव कोटी बासष्ट लाख कोणत्याही दाव्यापासून मुक्त असल्याने गुंतवणूकदारात वाटप करता येऊ शकतात. फोरेन्सिक ऑडिट रिपोर्टनुसार आठ हजार आठशे बावन्न रुपये कोटी रुपये आठ हजार आठशे बावन्न कोटी रॉयल ट्विंकल स्टार क्लब लि आणि सिक्सर चेक इन्स लि या दोन कंपन्यांनी जनता गुंतवणूकदारांकडून जमा केले.
त्यातून तीन हजार चारशे तीस रुपये कोटी रुपये तीन हजार चारशे तीस कोटी गुंतवणूकदारांना परतावा दिला. अधिक तीन हजार सत्याहत्तर रुपये कोटी रुपये तीन हजार सत्याहत्तर कोटी कमिशन गुंतवणूकदारांना दिले. याबाबतीतील नावे आणि आकडेवारी उपलब्ध आहे. वरील कंपन्या पिरॅमिड योजना चालवत होत्या, ज्यामध्ये गुंतवणूकदारांना कमिशन मिळत होते. त्यांनी नवीन गुंतवणूकदारांना दाखल केल्यानंतर त्यांनी गुंतवणूक केलेल्या संख्येनुसार मिळत असे. रिझॉल्युशन व्यावसायिकांकडून मागविण्यात आलेल्या दाव्यानुसार विश्लेषण अंतर्गत एकूण एकतीस लाख शहाऐंशी हजार सातशे दोन गुंतवणूकदारांनी मुद्दल रक्कम अंदाजे सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये कोटी रुपये सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी कोटी जमा करण्यात आले आहेत, जे फोरेन्सिक ऑडिट रिपोर्टशी सुसंगत नाही. फोरेन्सिक ऑडिट रिपोर्टनुसार आठ हजार आठशे बावन्न रुपये कोटी रुपये आठ हजार आठशे बावन्न कोटी जमा करण्यात आले होते. तथापि रिझॉल्युशन व्यावसायिकाने जमा झालेल्या एकूण दाव्यानुसार नमूद केले असावेत. कोर्टासमोर रिझॉल्युशन व्यावसायिकाने संगणकीय रेकॉर्ड उपलब्ध आहे, ज्यात एकूण गुंतवणूकदार त्यांनी धनादेश रोखीने जमा केलेली गुंतवणुकी. कोर्टासमोर रिझॉल्युशन व्यावसायिकाने खालील तक्त्यात सादर केलेली आकडेवारी. क्र रक्कम रुपया गुंतवणूकदार मुद्दल रक्कम एक एक ते पाचशे एक लाख एकोणीस हजार सहाशे पन्नास पाच कोटी सत्त्याण्णव लाख सहासष्ट हजार सातशे तेहतीस. दोन पाचशे एक ते दोन हजार पाचशे चार लाख त्रेपन्न हजार पाचशे सत्तेचाळीस त्रेसष्ट कोटी सत्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार एकशे त्र्याहत्तर. तीन दोन हजार पाचशे एक ते पाच हजार तीन लाख साठ हजार दोनशे छत्तीस एक अब्ज छप्पन्न कोटी सदतीस लाख पंचावन्न हजार सहाशे एकोणऐंशी. चार पाच हजार एक ते सात हजार पाचशे एक लाख बेचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस त्र्याण्णव कोटी बावीस लाख बारा हजार दोनशे दहा. पाच सात पाच शून्य एक दहा हजार तीन लाख एक्केचाळीस हजार एकशे सत्तर तीन अब्ज एकोणतीस कोटी वीस लाख चौसष्ट हजार अठ्ठ्याऐंशी. सहा दहा हजार एक सतरा लाख एकोणसत्तर हजार पाचशे पंचावन्न साठ अब्ज एकोणचाळीस कोटी सहासष्ट लाख नव्याण्णव हजार चारशे एकोणऐंशी. एकतीस लाख शहाऐंशी हजार सातशे दोन सहासष्ट अब्ज अठ्ठ्याऐंशी कोटी बत्तीस लाख एक्केचाळीस हजार तीनशे बासष्ट. एक थकबाकी मुद्दल सात हजार पाचशे रुपयेच्या स्लॅबमध्ये एकूण रक्कम तीनशे एकोणीस रुपये पंचेचाळीस पैसे कोटी वाटप केले जाऊ शकतात.
दोन. वरील प्रमाणे परतावा केल्यास एकूण दहा लाख पंचाहत्तर हजार नऊशे सत्याहत्तर गुंतवणूकदारांना संपूर्ण मुद्दल रक्कम मिळू शकते, जे एकूण गुंतवणूकदारांच्या तेहतीस पूर्णांक सात सहा टक्के प्रमाणात होतात. माननीय सर्वोच्च न्यायालयास असा विश्वास वाटतो. तीनशे त्र्याण्णव रुपये कोटी रुपये तीनशे त्र्याण्णव कोटी गुंतवणूकदारांना वाटप केले पाहिजे. तथापि वाटप करताना गुंतवणूकदारांना याअगोदर परतावा अथवा कमिशन घेतलं का याची तपासणी करण्याची आवश्यकता आहे. कदाचित एखाद्या गुंतवणूकदारांची एकापेक्षा अधिक गुंतवणूक असू शकते याची खात्री करण्याची आवश्यकता आहे. याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे, कारण तीनशे त्र्याण्णव रुपये कोटी रुपये तीनशे त्र्याण्णव कोटी सर्व गुंतवणूकदारांना वाटप करण्यासाठी अपुरे आहे. या परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयास सेबीने त्यांच्या अधिकाऱ्यांची कमिटी बनवून सचिवीय कार्यपद्धती अवलंबावी, जेणेकरून समन्यायी सूत्र असावे असे वाटते, ज्यात रिझॉल्युशन व्यावसायिक सभासद असावा. निवृत्त जिल्हा न्यायाधीश आणि Maharashtra administrative tribunal Shri A P Kurhekar वर सांगितलेल्या कमिटीचे अध्यक्ष असतील. कमिटीने तिचा रिपोर्ट आजपासून तीन महिन्यात कोर्टात सादर करावयाचा आहे. यादरम्यान कमिटी लहान गुंतवणूकदारांना कमिशन परताव्याचे समायोजन करून पाच हजार रुपये रुपये पाच हजार पर्यंत वाटप करू शकते. क्रमशः उर्वरित आदेशाचा भाग दोन लवकरच.